प्रकरण पाच, तत्व चौथं, साधेपणाला प्राधान्य देणं. मला कुठल्याही प्रकारच्या गुंतागुंतीचा त्रास होत असेल तर मी त्याची पर्वा करणार नाही, पण इतरांना जर कुठल्याही गुंतागुंतीचा त्रास होणार असेल तर मात्र मी ती गुंतागुंत सोडवण्याचं माझं आयुष्य वेचेन, असं ऑलिव्हर वेंडल होम्स म्हणतात. दक्षिण भारतातल्या चेंगलपट्टू गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज या ग्रामीण भागातल्या हॉस्पिटलमध्ये डॉक्टर सत्या जगन्नाथ या बालरोगतज्ज्ञ म्हणून कार्यरत आहेत. बालमृत्यूचं प्रमाण त्यांच्या हॉस्पिटलमध्ये अतिशय जास्त होतं. सरासरी हजारपैकी एकोणचाळीस बालकांचा जन्मल्याबरोबर मृत्यू होत असे. दरवेळी भारतात जन्मलेल्या सा साधारणपणे दोन पॉईंट सहा कोटी बालकांपैकी बारा लाख बालकं पहिल्या महिन्याभरातच मृत्यू पावतात. दुर्दैवाने डॉक्टर सत्या यांच्या हॉस्पिटलमधल्या नवजात बालकांच्या मृत्यूचं प्रमाणही याहून फारसं वेगळं नव्हतं. नुकत्याच जन्मलेल्या बालकाच्या मृत्यूचं हे प्रमाण घटवण्याची डॉक्टर सत्या यांची इच्छा असल्याने सर्वप्रथम त्यांनी पाश्चिमात्य देशांमधून काही इन्क्युबेटर्स मागवले. पण लवकरच त्यांच्या लक्षात आलं की त्यांच्या इथे बसवून घेण्याचा खर्च खूपच जास्त आहे. शिवाय ते वापरण्यासाठी गरजेचा असणारा कर्मचारी वर्ग आणि त्या इन्क्युबेटर्सच्या देखभालीवर होणारा खर्च हे ग्रामीण भागातल्या हॉस्पिटल्सना परवडणारं नव्हतंच. पण या परिस्थितीतही डॉक्टर सत्या यांनी माघार न घेता जुगाड विचारसरणीचा वापर करायचा विचार केला. इन्क्युबेटर्स त्यांनी स्वतःच डिझाईन करायचं ठरवलं. असा इन्क्युबेटर जो साधा असेल, स्वस्त असेल आणि वापरायलाही सोपा असेल. नवजात बालकांची देखभाल करणाऱ्या नर्सेस आणि तिथले स्थानिक इलेक्ट्रिशियन यांच्या मदतीने डॉक्टर सत्या यांनी अत्यल्प खर्चात एक इन्क्युबेटर बनवला. त्यासाठी गावातलं लाकूड वापरून त्यांनी एक टेबल बनवलं, एक ॲक्रेलिक झाकण आणि नेहमीच्या वापरातल्या हजार वॅटचा बल्बही त्यांनी बाळाचं उष्ण तापमान कायम रो राखण्यासाठी त्यात बसवला. इतर महागड्या इन्क्युबेटर्समध्ये रेडियंट कॉईल जे काम करते तेच काम इथं हा बल्ब करणार होता. इतक्या साध्या सा साधनसामग्रीनिशी तयार झालेल्या या इन्क्युबेटरची किंमत होती फक्त पाच हजार रुपये. शिवाय त्याच्यात देखभालीचा त्रास किंवा खर्चही फारसा नव्हता. डॉक्टर जगन्नाथन यांनी चांगल्या तऱ्हेनं काम करणारा हा इन्क्युबेटर नमुना तयार केला आणि त्यांच्या हॉस्पिटलमध्ये त्याचा वापरही सुरू झाला. तेव्हापासून नवजात बालकांच्या मृत्यूचं प्रमाण घटत गेलं आणि आता ते अर्ध्यावर आलं आहे. अमेरिकेतल्या लेमल्सन फाउंडेशनबरोबरच्या कामात आता त्यांचा अगदी जवळचा सहभाग आहे. ही संस्था विकसनशील देशामधल्या उद्योजकांना मदत करते. या संस्थेच्या सहकार्याने डॉक्टर जगन्नाथन यांनी आपल्या संशोधनातले अगदी बारीक सारीक दोषसुद्धा काढून टाकत त्याचा दर्जा सुधारला आहे. त्यामुळे हे इन्क्युबेटर्स आता भारतातल्या खेडोपाडी असणाऱ्या हॉस्पिटल्समध्ये वापरासाठी पाठवले जात आहे. अमेरिकेतल्या आरोग्यविषयक समस्या सोडवण्याचा प्रयत्न करत असलेल्या कायदेमंडळींसाठी डॉक्टर जगन्नाथन यांच्या इन्क्युबेटरची ही कहाणी कदाचित उपयुक्त ठरू शकेल.
अमेरिकेत वैद्यकीय उपकरणं बनवणाऱ्या कंपन्या शास्त्र आणि तंत्रज्ञान यांचा जास्तीत जास्त उपयोग करत आर अँड डी वर अब्जावधी डॉलर्स खर्च करतायत आणि त्यातून निर्मिती होते ती फक्त कमालीच्या महाग उपकरणांची, ज्यांचा वापर करण्यासाठी अत्यंत कुशल अशा तंत्रज्ञांची गरज भासते. या सर्व प्रक्रियेत या उपकरणांचे उत्पादक ग्राहकाच्या गरजा काय आहेत हे लक्षात घ्यायलाच विसरतात. यामागे विचारसरणी असते ती अशी की त्यांच्याजवळ जर आज आर अँड डीवर खर्च करण्यासाठी एवढा प्रचंड पैसा आहे, उत्पादन जास्तीत जास्त गुंतागुंतीचं करणं त्यांना सहज शक्य आहे, तर त्यांनी हे साधंसुधं का बनवायचं? डॉक्टर जगन्नाथन यांनी सुरुवातीला जे अत्याधुनिक इन्क्युबेटर्स वापरायचा विचार केला होता त्यात अनेक प्रकारची वैशिष्ट्ये होती आणि त्याची किंमत दहा लाख रुपयांपेक्षा पर्यंत जाऊ शकली असती. आणि डॉक्टर जगन्नाथन यांनी स्वतः कल्पकतेने विकसित केलेल्या पाच हजार रुपयांच्या इन्क्युबेटरकडून ज्या गरजा भागवल्या जाणार होत्या त्याच मूलभूत गरजा हे पाश्चिमात्य इन्क्युबेटर्स पुरवू शकत होते. बाळांना उबदार वातावरण देणं हीच पहिली व महत्त्वाची गरज होती आणि डॉक्टर जगन्नाथन यांचे इन्क्युबेटर्स ती भागवण्यासाठी पुरेसे सक्षम होते. डॉक्टर जगन्नाथन यांच्यासारखेच जुगाड संशोधक तंत्रज्ञानाचा कमीत कमी वापर करण्याच्या चळवळीच्या अग्रस्थानी आहेत. गरज निभावून नेणारं उत्पादन या दृष्टीने संशोधन करण्याच्या कामाला या चळवळीत प्राधान्य दिलं गेलं आहे. इंजिनिअरिंगचा अतिरिक्त वापर केलेल्या वस्तू ग्राहकांना देण्यापेक्षा विकसनशील देशातले संशोधक जी उत्पादनं वापरायला सोपी असतात, ज्याच्या देखभालीचा खर्च फारसा नसतो आणि ग्राहकाच्या मूलभूत गरजा ज्यांच्यातून भागवल्या जातात अशी उत्पादनंच लोकांसाठी बनवण्यात स्वारस्य ठेवतात. जगभरातल्या माणसांच्या अगदी पायाभूत गरजा भागवण्याकडे कल असलेले जुगाड संशोधक जास्तीत जास्त ग्राहकांच्या जवळ पोचण्याचा प्रयत्न करतात आणि त्यामुळेच ते ज्या भागात काम करतात तिथल्या लोकांवर त्याचा प्रभाव पडलेला असतो. याच्या अगदी उलट वृत्ती कॉर्पोरेट जगात वावरणाऱ्या अधिकाऱ्यांची असते. संशो संशोधनाच्या बाबतीत मोठं तेवढं अधिक उत्तम या मनोधारणेला गेली कित्येक वर्ष ते कवटाळून बसले आहेत. त्यामुळे तंत्रज्ञानाच्या किचकट प्रकारांपासून ग्राहक स्वतःलाच दूर ठेवतात. विशेषतः रोजच्या वापरातल्या इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि दुचाकी, चारचाकी गाड्यांच्या बाबतीत तर त्यांना हे गुंतागुंतीचं तंत्रज्ञान नकोसं वाटतंय. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे दिवसेंदिवस ग्राहकांचा कल साधेपणाकडेच अधिक झुकतोय. त्यांना एक साधंसुधं अर्थपूर्ण आयुष्य वाटायला लागलंय. ज्या कंपन्या ग्राहकांमधल्या या बदलाची दखल घेतील, त्यांच्या साध्या साध्या सामान्य गरजा भागवण्याच्या दृष्टीने उत्पादन करण्यावर भर देतील, त्यांना याचा दीर्घकाळ टिकणारा फायदा होऊ शकतो. आता या प्रकरणात आपण गुगल, फेसबुक, जीई, सिमेन्स आणि फिलिप्स या कंपन्या त्यांची उत्पादनं आणि त्यांच्यातर्फे पुरवल्या जाणाऱ्या सेवा यांच्या बाबतीत साधेपणाचं धोरण ठेवत ग्राहकांच्या मागण्यांचा विचार कसा महत्त्वाचा मानत आहेत, त्याचबरोबर या कंपन्या त्यांच्या संस्थांमधील कार्यपद्धती शक्य तेवढी साधी ठेवण्याचा कसा प्रयत्न करत आहेत हेच बघणार आहोत.